ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयातील गैरव्यवहार प्रकरणावर संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा, चौकशीचे आश्वासन. इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयातील बनावट प्रसिद्धी, बंद ब्लड बँकेवरील मानधन वाटप आणि डायलिसिस सेंटरच्या वीज बिलातील तफावत या तिन्ही गंभीर प्रकरणावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र संघर्ष समितीने केली आहे.
8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त आयोजित आरोग्य शिबिरात अत्यल्प महिला उपस्थिती असूनही खोटी आणि अतिशयोक्तीपूर्ण प्रसिद्धी करण्यात आली होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देशमुख यांनी हेतू पुरस्पर ही माहिती माध्यमातून दिल्याचा आरोप समितीने केला आहे. तसेच बंद असलेल्या ब्लड बँकेसाठी सातत्याने मानधन अदा करण्यात आल्याची बाब उघडकीस आली असून 2019 पासून तक्रारी असूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे समितीचे म्हणणे आहे. डायलिसिस सेंटरच्या वीज बिलात देखील वारंवार तफावत व अनियमितता आढळून आल्याचे निदर्शनास आले आहे. या तक्रारीनंतर उपसंचालक आरोग्य सेवा डॉक्टर दिलीप माने आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारंगकर यांनी इस्लामपूर रुग्णालयाला भेट देऊन चौकशी सुरू केली. यावर जिल्हा शल्यचिकित्सकांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करून कारवाई केली जाईल, असं आश्वासन देण्यात आलं. संघर्ष समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी, कार्याध्यक्ष मकरंद कराळे, उपाध्यक्ष दिग्विजय पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी इस्लामपूरहून हरुण नालबंद.